Snow Music Studio.
नाभिक समाजाच्या 9 वर्षाच्या मुलीवर एका 70 वर्षाच्या व्यक्तीने अत्याचार करण्याची घटना खतनाम, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथे घडलेली आहे. सदर व्यक्तीस कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी बोदवड तालुका नाभिक समाज बांधवांकडून तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. दिनांक 12/12/2025 रोजी बोदवड नाभिक समाज बांधवांकडून तहसीलदार बोदवड यांना निवेदन देण्यात आले. खतनाम, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथील नाभिक समाजाच्या 9 वर्षाच्या मुलीवर एका 70 वर्षीय व्यक्तीने अत्याचार केलेला आहे. सदर घटनेतील आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, हा खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवावा, या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी निवेदनातून शासनाला करण्यात आलेली आहे. निवेदन देतेवेळी तालुका अध्यक्ष योगेश वखरे, माजी तालुकाध्यक्ष धनराज शेळके, संत सेना संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र डापसे, संस्थापक संतोष कुंवर, जिल्हा कार्याध्यक्ष संजय वाघ, जिल्हा संघटना अध्यक्ष रितेश बिडके, युवक अध्यक्ष सोपान महाले, संस्था उपाध्यक्ष अनिल कळमकर, गोपाल बोरसे, शरद बोरणारे, राहुल बोरणारे, गणेश शेडके, हरीश पंडित, गणेश नावी व बहुसंख्य नाभिक बांधव यावेळी उपस्थित होते.
मंडळी, बोदवरकरांसाठी एकदम खुशखबर. आता लग्न, रिसेप्शन, बर्थडे पार्टी किंवा कोणताही खास सोहळा असो, जळगाव, नाशिक, मुंबईला धाव घेण्याची गरजच नाही, कारण बोदवरमध्येच सुरू झाले आहे अग्रवाल लॉन्स. भव्य, प्रशस्त आणि एकदम सुसज्ज. इथे मिळतात लग्न समारंभ व जेवणासाठी स्वतंत्र मोठा आणि आकर्षक हॉल, फर्निचर युक्त 25 पेक्षा जास्त रूम्स, तेही अटॅच बाथरूमसह, गार्डन आणि मुलांसाठी खास प्ले एरिया, भरपूर पार्किंगची मस्त सोय, स्वच्छता आणि जनरल व्यवस्थापन सुविधा ऑन पॉइंट. तुमच्या खास दिवसाला करू शकता अजून खास, स्टायलिश, भव्य आणि सुंदर. पत्ता: अग्रवाल लॉन्स, मलकापूर रोड, जय मातादी जिनिंग जवळ, बोदवड. संपर्क: मोहित अग्रवाल. Call now 9422292711 and 9370745705.
Bodwad शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर.
असं वाटत नव्हतं मला की मी एवढ्या घरामध्ये, ह्या कॉलनीमध्ये येऊ शकेल. आयुष्यात पण सोचलं नव्हतं असं. सुखी जीवनामध्ये जीवन जगून राहिलं आणि जयनगर म्हणजे आमचा खरंच जयच होऊन राहिला. शाळा जवळ आहे, बाजार जवळ आहे. विशेष म्हणजे असं कोण्याच गोष्टीचं असं वाटत नाही की आम्हाला दूर आहे का बुवा, की दूर जावं लागेल, असा विचारच येत नाही मनामध्ये. अख्ख्या बोदवडमध्ये पाण्याचा काळ पडेल, पण आमच्या जयनगरमध्ये इतकी सुविधा करून दिलेली आहे पाण्याची की रोज एक तास प्रत्येकाच्या घरामध्ये बिगर मोटरनं आमची 1000 लिटरची टाकी भरते वर, कारण की एवढं म्हणजे कुठंच भेटणार नाही तुम्हाला, एवढी सुविधा कुठंच भेटणार नाही.